रिलायन्स नागोठणे कंपनी विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट मोर्चा काढणार, शिवसेना नेते प्रसाद भोईर यांचा इशारा. रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जात आहे. अशातच येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी, पशुपालक, मच्छीमार भूमिपुत्रांनी आमरण उपोषण सुरू केले आहे. या आंदोलनाला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते आणि संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनी भेट देऊन पाठिंबा दर्शवला. आमरण उपोषणात बसलेल्या बेणसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच स्मिता कुथे, कल्पना अडसुळे, योगेश अडसुळे, सचिन कुथे यांच्या तब्येतीची विचारपूस करून पेणचे तहसीलदार तानाजी शेजाळ यांना तातडीने कार्यवाही करण्याबाबत सुचवले. तसेच रिलायन्स कंपनी विरोधात रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर लवकरच विराट मोर्चा काढणार असल्याचा इशारा देखील प्रसाद भोईर यांनी दिला.
आता कंपनीच्या अन्यायाचा कडेलोट झालाय आणि आता डोक्यावरून पाणी वाहून गेलंय. अ, माझा या माध्यमातून कंपनी प्रशासनाला व शासनाला व प्रशासनाला देखील अ, इशारा आहे की आता आमचे सर्व जे काही लिमिट्स आहेत ते क्रॉस झालेले आहेत. अ, आता शेवटचा पर्याय म्हणून संपूर्ण विभागातीलच नव्हे, या विभागामध्ये येणाऱ्या प्रत्येक गावातील, प्रत्येक अ, कुटुंबातील व्यक्तींसकट अ, या रायगड जिल्ह्यातील अ, सर्व जनतेला सोबत घेऊन आम्ही रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर अ, अगदी लवकरच धडक मोर्चा काढणार आहोत.
उपोषणकर्त्यांना दिवसेंदिवस विभागातील शेतकरी आणि स्थानिक भूमिपुत्रांचा पाठिंबा वाढत आहे. त्यामुळे या आंदोलनाला प्रचंड बळ मिळाले आहे. जोपर्यंत स्थानिक जनतेचे, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागत नाहीत तोपर्यंत काम बंद ठेवावे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचे आमरण उपोषण सुरूच राहील, असा इशारा आंदोलकांनी दिला आहे. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.